नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज करणार आहे पोहे. अहो पोहे सगळ्यांनाच येतात बरं का, पण मी माझ्या पद्धतीने माझ्या टाईपने तुम्हाला दाखवते. काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं असं काय आहे नाही, पण काही एखादी गोष्ट तुम्हाला पण शिकता येईल माझ्याकडनं त्याप्रमाणे. कारण तसं तर यूट्यूबवर भरपूर चॅनल आहेत, ए एकशे एक. मी साधे आपले पोहे दाखवते. नाश्ता करत होते, म्हटलं आपण पण जरा दाखवावं जरा यूट्यूबवर. म्हटलं मुलाला म्हटलं चॅनल उघडून दे, मुलगा का देत नव्हता, नंतर दिलं त्याने पण. मग मी बघा मी आता काय करते, तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता टाकले, तडतड तडतड आवाज आला की नंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या. आणि वाटाणे कसे बाजारात सध्या स्वस्त आहे, स्वस्त असल्यामुळे मी शेंगदाण्याच्या ऐवजी वाटाणे वापरले. तुम्ही पाहू शकता. हे बघा मी फोडणी दिलेली आहे. आता हळद टाकायची, नंतर मग वरून लिंबू पिळायचा. कसं लिंबामुळे कसा हळदीचा रंग आहे असंच राहतो. आणि नंतर थोडीशी साखर टाकायची, म्हणजे तिखट गोड. अशी साधीसुधीच आपली रेसिपी दाखवते मी, काही एवढी भारी मोठी मास शेफ नाही आहे. आता कांदा पण पाहू शकता तुम्ही, ओबडधोबडच चिरलेला आहे, मी काय बारीक चिरलेला नाही आहे. प्रत्येक गृहिणी ही आपल्या घरी अंदाजप्रमाणे करतच असते स्वयंपाक, आणि माप मो मापापेक्षा ना अंदाज खूप परफेक्ट असतो काय काहींचा. तर जणू रोज करणाऱ्या स्वयंपाक करणाऱ्या गृहिणीला तर माहीतच असतं किती जण आहे, किती खाणार आहे, काय आहे. पण नव्या नव शिकाऊ मुली ज्या असतात स्वयंपाकासाठी त्यांना कसं मा मोजमाप पाहिजे, त्याशिवाय त्यांना ते महत्त्वाचं महत्त्वाचं असतं. नंतर त्या पण नंतर करत करत त्या पण नंतर अनुभवी शिकतात, चांगल्या मस्त एकशे एक रेसिपी करतात. मग तसंच आपलं साधंसुद्धा आहे बघा. तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. प्लीज मला सपोर्ट करा. मला पण वाटतं हो यूट्यूबवर माझं चॅनेल असावं, सगळ्यांनी पाहावं, माझ्याकडनं काहीतरी शिकता येईल. आणि क प्रत्येकाला काय ना काय एखादा स्पार्क प्रत्येकामध्ये असतोच असतो, कोणीही असो. प्रत्येका सर्व गुण संपन्न नसतं, पण त्यामध्ये काय ना काय एक असं गुण असतं की ते दुसऱ्या इतरमध्ये नसतं, पण असंही असतं. मग मी आपलं साधंच बघा एकदम पॅनमध्ये मी हे केलेलं आहे, सगळं एक एकजीव करून सगळं व्यवस्थित भाजून घेत आहे तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग वरून मी लिंबू पिळते. आणि लिंबू बघा आमच्या गावचा लिंबू आम्ही आणलेला आहे, इतका मोठा लिंबू आहे ना, खूपच मोठा लिंबू आहे बघा. तुम्ही पाहू शकता पेरूसारखा लिंबू आहे बघा. बघा तुम्ही माझ्या हातापासून मोठा दिसतोय. आणि तो मग मी कट करून त्यावरती पिळला. आमच्या सगळे गावचं लिंबू आहे तो, कांदा पण आमचा गावचाच आहे. वाटाणे फक्त बाजारात स्वस्त आहे म्हणून वाटाणे इकडनं घेतलेले आहेत. थोडी साखर टाकली मी. आणि पोहे मस्तपैकी भिजवून ते पाणी नितळेपर्यंत जाळीत ठेवले होते. आता ते एखाद्या म्हणजे असे मोकळे होतात बघा, तुम्ही पाहू शकता. जरा पाणी काढून त्यातनं हे केलं की जरा मऊ नरम होतात आणि कसं सुटसुटीत होतात, असं गिचका होत नाही पो पोह्यांचा. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे बघा मस्तपैकी झालेले आहेत गरमागरम पोहे, वाटाणे पोहे. कारण त्यामध्ये फक्त मी वाटाणे टाकले, शेंगदाणे घातलेच नाही. आणि बारीक कोथिंबीर एवढी काय बारीक चिरलेली नाही, जरा जाडच चिरलेली आहे. कारण मला ना भाज्या चिरता बारीक चिरायलाच येत नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. तरी पण मी केलं आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. तुम्हीही करा, खावा, मस्त राहा आणि तुम्ही सपोर्ट प्लीज मला करा. आणि काही असे वाटत असेल तर कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा. Thank you so much तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल.